तर रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, मी कांदा या पिकाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचा जो काही कांदा पीक आहे तर तो बऱ्यापैकी आता 80, 90, 100 दिवसाच्या आसपास गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मला शेतकरी वेगवेगळे कमेंट करत असतात की सर, आता कांदा पोचण्यासाठी नेमकं कोणती फवारणी करू, कोणत्या विद्राव्य खताचा वापर करू? मी वेगवेगळ्या प्रकारचे विद्राव्य खतं, औषधं वगैरे फवारणी सांगत असतो. सगळ्या शेतकऱ्यांचा एक सगळ्यात मोठा प्रश्न असतो की बाबा, हे विद्राव्य खत वापरल्याने आपल्या कांद्याच्या टिकवण क्षमतेवर काही फरक पडेल का? 05234 वापरल्याने कांद्याची टिकवण क्षमतेवर काही फरक पडेल का? किंवा त्याच्यासोबत 0050 वापरल्याने काही फरक पडेल का? शेतकरी मित्रांनो, योग्य प्रमाण आणि त्याच्यासोबतच योग्य टायमाला योग्य विद्राव्य खताचा आपण जर फवारणीमध्ये वापर केला तर शक्यतो कुठल्याही प्रकारे टिकवण क्षमतेवर जे काही फरक आहे तर तो पडत नाही. मित्रांनो, आपण एक गोष्ट लक्षात घ्या, जर बऱ्यापैकी <clears throat> जे पोटॅश हे जे अन्नद्रव्य असतं तर ते कांद्याची साईज, त्याच्यासोबतच कांद्याची टिकवण क्षमता, कांद्याचा कलर या सगळ्या गोष्टी वाढवण्यासाठी तिथं कामाची ठरत असते. आणि 05234मध्ये आपल्याला 34% पोटॅशियमची मात्रा पाहायला मिळते. 0050मध्ये आपल्याला 50% पोटॅशियम, त्याच्यासोबतच सल्फर या अन्नद्रव्यसुद्धा आपल्याला मात्रा तिथं पाहायला मिळत असते. तर एकंदरीत शेतकरी मित्रांनो, आपण 80-90 दिवसाच्या आसपास 05234 या विद्राव्य खतात जर वापर केला तर 100 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी फवारणीमधून जर पाटपाण्यातून सोडणार असाल तर 4 ते 5 किलो प्रति एकरासाठी आपल्याला 05234 80-90 दिवसाच्या आसपास पाटपाण्यातून सोडायचं आहे. त्याच्यानंतर 90-100 दिवसाच्या आसपास शेतकरी मित्रांनो, आपल्याला फवारणीमध्ये 0050 या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे 100 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. आणि <clears throat> ड्रीपद्वारे किंवा पाटपाण्यातून जर सोडणार असाल तर तुम्हाला 0050 या विद्राव्य खताचा 4 ते 5 किलो प्रति एकरासाठी वापर करायचा आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं जर तुम्ही नियोजन केलं तर तुमच्या कांद्याची साईज तिथं चांगली होईल. आणि मित्रांनो, 0050मध्ये 50% पोटॅश आणि सल्फर हे अन्नद्रव्याची मात्रा असते, त्याच्यामुळे काहीही प्रॉब्लेम तुमच्या कांद्याच्या टिकवण क्षमतेवर येत नाही. कांद्याची क्वालिटी चकाकी उलट चांगली होते, साईज आपल्याला चांगली झालेली पाहायला मिळेल. ज्या काही कांद्याच्या माना आहेत तर त्या उतरतील आणि जो कांदा आहे तर तो फुगवणीला तिथं जास्तीत जास्त मदत झालेली पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, हा छोटासा व्लॉगमधून तुम्हाला थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न केला. सध्याच्या काळात थोडं वातावरण खराब झाल्यामुळं थोडं आजारी पडलेलो आहे, त्याच्यामुळं जे काही कंटिन्यू व्हिडिओ येत नाहीत मित्रांनो आपले, तरी तुम्ही कोमेंटमधून मला वेगवेगळे जे प्रश्न असतात तर ते वेळोवेळी विचारत चला. तुमच्या प्रत्येक कोमेंटचं उत्तर मी इथं देण्याचा प्रयत्न करणार आहे. तोपर्यंत रामराम.